व्यतिरिक्त गौतमीताईंचं असं पण म्हणणं होतं की त्यांना ट्रोल केलं जातंय आणि मलाच का ट्रोल केलं जातं. तर त्यांना ट्रोल केलं जातं किंवा त्या काय करतात, त्या कशा आहेत याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. आज माझ्या वडिलांना लागलंय, ते अतिशय दुःखात आहेत, मला ते बघवत नाहीये. मी त्यांची मुलगी असल्या कारणाने मी त्यांच्यासाठी आवाज उंचवणार, मी माझ्या कुटुंबासाठी आवाज उंचवणार. त्यामुळे त्यांना ट्रोलिंग होतं की नाही याच्याशी माझा संबंध नाही. आणि आज जो त्यांच्यावर ट्रोल होतोय हा ट्रोल नाहीये, ही जनजागृती आहे, ही महाराष्ट्रातील लोकांचा आवाज आहे. त्यामुळे त्याला मॅडम एक पब्लिक फिगर असल्या कारणाने त्यांनी त्या गोष्टींना सामोरं जाणं गरजेचंच आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जर त्यांनी कोणत्याही प्रकारची सहानुभूती आम्हाला दाखवली असती तर आम्ही आज एवढी मोठी पावलं उचललीच नसती. आणि त्यांची बदनामी करण्याची माझी व्यक्तिगतरित्या कोणतीही भूमिका नव्हती. मी कोणताही अपशब्द मॅडमसाठी आजपर्यंत वापरलेला नाही. मी सन्मानपूर्वक त्यांना बोललेले आहेत. मी पण एक स्त्री आहे, त्या पण एक स्त्री आहेत, त्यांची बदनामी करण्याची आमची कोणतीही इच्छा नव्हती.